अलग अलग और अजब गजब है भाषाएं भारत की.
विद्यारंभं करिष्यामि प्रसन्नो भव सर्वदा. आपल्याला हिंदी कॉम्पिटिशनसाठी परीक्षक म्हणून लाभलेल्या चंद्रकला परदेशी मॅडम या आहेत आणि या आहेत प्रगती परदेशी मॅडम. तर एक छोटंसं गुलाबाचं फूल आणि पेन देऊन आपण त्यांचं आपल्या विद्या परिवारामध्ये स्वागत करूया. जसं आपण आपली मातृभाषा मराठी आहे, परंतु काळाच्या गरजेनुसार आपण इंग्रजी भाषाही आता शिकू लागलेलो आहोत. इंग्लिश मिडियमच्या शाळाही खूप निघालेल्या आहेत आणि आपली शाळा सुद्धा इंग्रजी माध्यमाची आहे. येते लक्षात सर्वांना? आणि म्हणून आपल्याला इंग्रजी भाषा येते, आपण शाळेत इंग्रजी शिकतो म्हणून, बरोबर आहे. त्याचबरोबर आपली मातृभाषा घरात आपण मराठीत बोलतो म्हणून मराठी आपली मातृभाषा. आणि तिसरी भाषा तुम्ही शाळेमध्ये शिकता, कोणती शिकता? इंग्लिश सांगितली ना मी, इंग्लिश आणि मराठी सांगितली. मग तिसरी भाषा कोणती शिकता तुम्ही अजून शाळेत आपल्याला? कोणती? Very good. आज तेरा सप्टेंबर आहे, चौदा सप्टेंबर उद्या आहे आणि उद्या संडे आहे, म्हणून आपण हिंदी दिवस जो चौदा सप्टेंबरला साजरी केला जातो तो आज आपल्या शाळेत हिंदी पोयम कॉम्पिटिशन घेऊन साजरी करत आहोत. आले लक्षात सर्वांना? मग हिंदी भाषा ही आपली काय आहे? राष्ट्रभाषा आहे. काय म्हणतात हिंदी भाषेला? राष्ट्रभाषा. काय म्हणतात हिंदी भाषेला? राष्ट्रभाषा. आणि मराठी आपली मातृभाषा. पहा सर्वांनी, आपण जेव्हा दुसऱ्या प्रदेशात जातो तिकडे सगळीकडे मराठी सर्वांना समजते असं नाही आणि इंग्रजी भाषा पण सर्वांना येतेच असं नाही. आणि म्हणून हिंदी भाषेला राष्ट्रभाषेचा मान दिला गेला आहे, जेणेकरून आपण कुठे गेलो तर हिंदीमध्ये कम्युनिकेशन केलं तर आपल्याला तिथे सुद्धा त्या लोकांची ते काय बोलतात किंवा आपल्याला काही जाणून घ्यायचं असेल तर आपण जाणून घेऊ शकतो. कळलंय सर्वांना? कधी साजरी केला जातो हिंदी दिवस? चौदा सप्टेंबर. कधी साजरा केला जातो? चौदा सप्टेंबर, फोर्टीन सप्टेंबर.
हिंदीमध्ये काय म्हणायचं? चौदा सितंबर. चौदा सितंबर. ओके, कळलंय सगळ्यांना? या दिवशी आपण हिंदी दिवस साजरी करतो. हिंदी भाषेला कोणत्या भाषेचा मान आहे? राष्ट्रभाषा. काय म्हटलं जातं हिंदी भाषेला? राष्ट्रभाषा. ओके, व्हेरी गुड. कळलंय सर्वांना?
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.
देवनागरी लिपि में भाषा, जन जन के मन की अभिलाषा.
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.
भारत की सारी भाषाएं इस भाषा की बहनें हैं.
भारत की सारी भाषाएं इस भाषा की बहनें हैं.
मुकुट राष्ट्र भाषा का सिर पर शोभित इसके गहने हैं. पढ़े वही जो दिखे, सुने वही जो लिखे.
पढ़े वही जो लिखे, सुने वही जो लिखे.
ये विशेषता हिंदी ने पाई है. संपूर्ण राष्ट्र के जनमन में हिंदी से एकता आई है.
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.
देवनागरी लिपि में भाषा, जन जन के मन की अभिलाषा.
हिंदी भाषा राष्ट्र की भाषा, प्रजातंत्र के शास्त्र की भाषा.